शहादा नगरपालिका लिलावातून एक कोटी सात लाखांचे उत्पन्न, शहादेकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. शहादा नगर परिषद अंतर्गत असलेल्या तेवीस व्यापारी खोल्यांचा लिलाव नुकताच नगरपालिका टाऊन हॉल येथे पार पडला. या लिलावास स्थानिक व्यापाऱ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला असून एकूण लिलाव प्रक्रियेतून शहादा नगरपालिकेला तब्बल एक कोटी सात लाखांचे उत्पन्न मिळाले आहे. लिलावाच्या सुरुवातीपासूनच टाऊन हॉलमध्ये मोठी गर्दी होती. प्रामाणिकपणे पार पडलेल्या या प्रक्रियेमुळे शहरातील नागरिक आणि व्यापाऱ्यांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. अनेक नवउद्योजकांनीही या संधीचा लाभ घेतला. नगरपालिका प्रशासनाच्या माहितीनुसार लिलाव प्रक्रियेतील पारदर्शकता व नियोजनबद्ध अंमलबजावणीमुळे अपेक्षेपेक्षा अधिक उत्पन्न मिळाले. ही रक्कम शहर विकास व नागरी सुविधांसाठी वापरण्यात येणार असल्याचे प्रशासनाने सांगितले आहे. यावेळी नगरपालिका मुख्याधिकारी, पदाधिकारी उपस्थित होते. शहादा शहरात व्यावसायिक विकासाला चालना देण्यासाठी अशा प्रकारचे उपक्रम भविष्यातही राबवले जाणार असल्याचे संकेत प्रशासनाकडून देण्यात आले आहेत. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
आज दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस रोजी शहादा नगरपालिकेच्या अखत्यारीतील मंगळ बाजार आरक्षण क्रमांक एकवीस व तसेच खेतिया रोडवरील काही गाडे असे तेवीस गाड्यांचा हा लिलाव करण्यात आला. या लिलावाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि जी शासकीय किंमत होती जवळजवळ तेवीस लाख रुपये त्या शासकीय किमतीचे होत होते, त्याच्या अगेन्स्ट नगरपालिकेला एक कोटी सात लाख हे लिलावात उत्पन्न मिळालेलं आहे आणि नागरिकांचा भरघोस प्रतिसाद मिळाला आहे. त्याबाबत त्याबद्दल मी शहादा शहरातील नागरिकांचा आभार मानतो. नगरपालिकेच्या उत्पन्नात आम्ही प्रयत्नपूर्वक भरघोस वाढ केलेली आहे व एक प्रशासकीय सुधारणा करण्यात आलेली आहे. त्याबद्दल मी सर्व नागरिकांचे आभार मानतो. धन्यवाद.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.